पडणार नाही याच्यात.
केलं कसं काय? कुणीतरी आमचे रिलेटिव्ह आहे का तिथं?
खरंच बोलायचं असेल तर बोला, हिंमत दाखवून खरं बोला,
आणि ते फोडून आणि सोडून का आले, कसं गेले, काय एवढं पुरावा असताना तुम्ही आत्महत्या का लावतात की तुम्हाला ते पोलिसाला सुद्धा मनाला पटणार नाही किंवा
आणि नाही तर मी पडणार नाही याच्यात.
तुम्हाला दिलेला आहे काही वडिलांना आणि त्यामध्ये काही जखमांचा उल्लेख आहे का? गळ्याच्या भोवती जो दुपट्टा अडकला होता त्याच्या व्यतिरिक्त
नाही नाही नाही, नुसतं अननॅचरल डेथ आहे आणि कम्प्रेशन ऑफ the neck एवढंच आहे. आणि त्याच्यात वार्ड बॉयनीच आयडेंटिफाय असा नेम आहे की पहिलं काही गोष्टी मी सांगू शकत नाही, पण आई वडील आल्याशिवाय पंचनामाच कसा केला? तिथं लटकलेली होती, सोडली कशी?
पण तुम्ही बोलणार नसाल ना तर मला तसं सांगा, परत मी पडणार नाही याच्यात.
हा पंचनामा केला कसं काय? कुणीतरी आमचे रिलेटिव्ह आहे का तिथं?
खरंच बोलायचं असेल तर बोला, हिंमत दाखवून खरं बोला,
आणि ते फोडून आणि सोडून का आले, कसं गेले, काय एवढं पुरावा असताना तुम्ही आत्महत्या का लावतात की तुम्हाला ते पोलिसाला सुद्धा मनाला पटणार नाही किंवा आम्हाला पटत नाही की ती सोडली नाही, मग आत्महत्या बोर्ड का लावून तिला सगळीकडे आत्महत्या का करता?
आणि नाही तर मी पडणार नाही याच्यात.
डॉक्टरांनी सुद्धा तिथं लगेच वर्ड का मृत्यूचं कारण शोधून तुम्ही लावा ना. कलम कसा, आता आम्ही म्हणतो 302 लावा, तुम्ही लावता का? आम्हाला कायदा समजून सांगता की सर 302 नंतर पीएमचा रिपोर्ट लावा आल्यावर, मग हे आत्महत्या वर्ड लगेच कसा आला? कारण तुम्हाला सुद्धा ते माहित नाही वर कसा गेला कसा आला. आपण माणूस म्हणून तर एक तुम्ही इमॅजिन करा ना, तुमची मुलगी असेल तर खराच तपास असेल तर ती गेली नाही तुम्हाला पटलं नाही तरी आत्महत्या म्हणून बातम्या, कारण तुम्हाला मीडियाला माझी बाप म्हणून कळकळीची विनंती, कोणत्याच मुलीला डायग्नोसिस झाल्याशिवाय आत्महत्याने गेली असं नका म्हणू. कारण याच्यावर सुद्धा लिहिलं की मी सांगेल ना आरोपी मी आहे, समजा उदाहरणार्थ मी एखादा खून केला, मी म्हणन का मी नाही नाही मी खून केला, असं कुणी आहे का? ते तर ते म्हणणारच नाही मी आत्महत्या केली आणली, तर मग त्याच्याबरोबर आणणारे कोण होते, तिथं उतरलं कसं, याचं काही डायग्नोसिस न करता तुम्ही आत्महत्या का लेबल लावता? गळा तर असा बी माणूस मारून टाकू शकतो ना, एकटा माणूस दोन माणसं धरून एकट्याला तर नाही मरणार. आणि मग ते एकटा सोडलं बरं, तिने केली तर मग तिने सोडलं कसं, याचं स्पष्टीकरण का लपवता? किंवा तिथं कोण होता? आतापर्यंत तपास तुमचा तर आता संपला तपास, आता तुम्ही लगेच जामीन घेऊन हे करणार, गेली आमची मुलगी.
पोलिसांना तुम्ही हा प्रश्न विचारला का की पंख्याला जेव्हा लटकलेली होती गौरी तेव्हा अनंतला एकट्याला बॉडी खाली उतरवणं शक्य होतं का गाठीतून?
हो, सगळं विचारलंय, तपास चालू आहे. ते म्हणले तपासात अडथळा येत असतो, काही गोष्टी सांगणार नाही असं म्हणलं.
नाही नाही, यांचा प्रश्न आहे का आधी काय म्हणताय?
तुम्ही पोलिसांना हा प्रश्न विचारला का?